तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करते तुमचा एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ करूक नाही, तर टाईम भेटत नव्हतो. टाईम भेटत नव्हतो असं म्हणता येणार नाही, कारण की 4 ते 5 दिवस झाले काम सोडून. तर त्या 4-5 दिवसामध्ये पण एक पण व्हिडिओ करूक नाही. तर काय माहिती की काय झाला, कित्याक व्हिडिओ करूक होत नाही. इंस्टाग्रामवरती बघलास तर माझ्या बऱ्याच व्हिडिओंका 10Kच्या वरती व्ह्यूज आहेत आणि दोन तीन व्हिडिओ असे आहेत तर 1 लाखाच्या पण वरती व्ह्यूज आहेत. तर एवढा सगळा असून पण मी व्हिडिओ कित्याक करत नाही काय माहीत नाही. आणि मित्र पण म्हणत, "अरे भाई, तू व्हिडिओ कित्याक नाही करत? कारण तुझ्या व्हिडिओंका एवढे लाईक येतात, व्ह्यूज येतात, तरी पण तू व्हिडिओ कित्याक नाही करत?" तर भाई, एवढा तेंका वाटता माझ्याबद्दल, पण माका कित्याक वाटत नाही काय माहीत नाही की व्हिडिओ करूक हवे. तर जेव्हा पण मी पब्लिक प्लेसमध्ये व्हिडिओ करूक जाय ना, तर मनात एक अशी भीती वाटा की एवढी लोका बघतात, तर त्या लोकांसमोर माका व्हिडिओ करूक जमात काय? तर भाई, आत्ता जर मी त्या लोकांचो विचार करीत रावलंय ना, तर मी कधीच वरची पायरी चढू शकत नाही. कारण माका आता वरची पायरी चढूची हा आणि आत्ता खरी शून्यापासून सुरुवात करूची हा. तर लोकांचो विचार करून आता जमणार नाही. तर नक्कीच जेवढे पण माका व्हिडिओ करूक जमतील किंवा ब्लॉग करूक जमतील, तेवढे मी करण्याचा प्रयत्न करीन. कारण की आता मी कन्सिस्टंटली जर व्हिडिओ करूक लागले, तर माका कधीतरी चांगले व्ह्यूज मिळू लागतील. आणि जर तुमचो सपोर्ट असात तर नक्कीच माका पण जाम मजा येत की व्हिडिओ करूक. आणि खयची पण गोष्ट करूची म्हटलं ना की स्ट्रगल केल्याशिवाय काय होत नाही. कारण की ह्याच्या अगोदर पण मी जेवढे व्हिडिओ केले ना, तर तेवढे माका माहिती आहे की किती काय काय करूचा लागता. आता तुम्ही बॅकग्राऊंड बघू शकता की हय कोणच नाही, फक्त गाडी येतच जातात तेवढेच. कारण की आत्ता माका शून्यापासून सुरुवात करूची हा, तर बॅकग्राऊंड तर असंच असणार. आणि नक्कीच याच्यापुढे तुम्ही पब्लिक प्लेसमध्ये पण व्हिडिओ बघशाल. फक्त तुमचो सपोर्ट हवा माका, बाकी काय नको. आणि असंच सपोर्ट करीत राहा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.